नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, Digras डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात Digras Digital Live, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. सध्या नवरात्रीमुळे दिग्रस परिसर भक्तिमय झालेला आहे. अगदी भल्या पहाटे ब्रह्ममुहूर्तापासून भाविकांचे पावले वळतात ते येथील श्रद्धास्थान असलेल्या भवानी माता मंदिराकडे. त्यांच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी अगदी भल्या पहाटे चहा पाण्याची, जलपानाची व्यवस्था ठिकठिकाणी केलेली असते. हजारोच्या संख्येने भाविक भवानी मातेच्या दर्शनाकरता अगदी सकाळी 4 वाजतापासून जात असतात. त्यांच्या सुरक्षेकरता ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील केलेला असतो. संपूर्ण 9 दिवसपर्यंत भवानी मातेचे वेगवेगळ्या स्वरूपाचे शृंगार केलेले असते. त्यांची साजसज्जा नियमितपणे केली जाते. तर सकाळी आणि संध्याकाळी नियमितपणे जी विशेष Aarti केली जाते याकरता हजारोच्या संख्येने भाविक उपस्थित असतात. आपल्या श्रद्धेने, आस्थेने नियमितपणे लोक यामध्ये सहभागी होतात आणि आपल्या आराध्य भवानी मातेला आपले साकडे घालीत असतात. विशेष बाब अशी की वन विभागाच्या वतीने या परिसराचा जो विकास करण्यात आलेला आहे त्यामुळं चहूबाजूचा परिसर अत्यंत रमणीय आणि शुद्धतापूर्ण, प्रदूषणमुक्त असा परिसर झालेला आहे. त्यामुळं भक्ती आणि आरोग्य अशा दुहेरी संयोगातून या परिसरामध्ये अधिकच वातावरण पवित्रमय असं जाणवते. सकाळच्या भल्या पहाटेच्या शुद्ध हवेमुळं, प्राणवायूमुळं नवचैतन्य निर्माण होते. तर भक्तिमय या ठिकाणी जे वातावरण असते, भजन कीर्तन आणि भवानी मातेची जेव्हा Aarti होते त्यावेळेस अतिशय मोहक असं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होते, जे मनाला एक वेगळ्या प्रकारचं आल्हादित, एक निसर्गरम्य असा त्या वातावरणाचा एक शुद्धतेचा अनुभव, आध्यात्मिकचा अनुभव त्या ठिकाणी भाविक नियमितपणे घेत असतात. अत्यंत प्राचीन या मंदिराचं इतिहास पार्श्वभूमी आहे. प्रति माहूर रेणुका मातेचं प्रतिस्वरूप या मातेला संबोधून त्यांची श्रद्धा भाविक मोठ्या श्रद्धेने पूजन करीत असतात.
विशेष बाब अशी की या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी वेगवेगळ्या लोकांच्या वतीने चहा नाश्त्याची व्यवस्था असते. आपण पाहू शकता, आपलं ड्युटी म्हणजे नोकरीचं आणि कुटुंबाची दोन्हीही जबाबदारी पार पाडताना ह्या कर्मचारी आपल्याला दिसून येतात. असे अनेक या ठिकाणी मनाला एक वेगळा अनुभव देऊन जाणाऱ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये देवीला साजशृंगाराकरता लागणारे हे जे एक आध्यात्मिक वस्तूचं दुकाने त्या ठिकाणी आहे. तर विशेष बाब अशी की मागील 17 वर्षापासून या ठिकाणी श्री भवानी माता बहुउद्देशीय मंडळाच्या वतीने भाविकांसाठी अगदी 4 वाजतापासून चहा पाण्याची व्यवस्था असते. या मंडळाचे सदस्य जातीने त्या ठिकाणी हजर राहतात, भाविकांना चहा पाजतात. विशेष बाब दुसरी अशी की कोणत्याही प्रकारचा कचरा वगैरे त्या ठिकाणी न होऊ देता त्याची विल्हेवाट व्यवस्थितपणे नीटनेटकेपणे या मंडळाचे कार्यकर्ते त्याची व्यवस्था पाहत असतात. एकंदरीत निसर्गरम्य वातावरण, शुद्धता, प्रदूषणमुक्त वातावरण, आध्यात्मिक वातावरण आणि त्या ठिकाणाहून परत जाताना अगदी थंड वातावरणामध्ये, थंड वाऱ्याच्या झुळूकमध्ये गरम चहाची एक चुस्की एक वेगळा आनंद देऊन जातो. मागील 17 वर्षापासून श्री भवानी माता बहुउद्देशीय मंडळाचे कार्यकर्ते अविरतपणे ही सेवा करीत आहेत. हे भजनी मंडळ आहे. या भजनी मंडळाच्या माध्यमातून नियमित या ठिकाणी भवानी मातेची Aarti, पूजन दोन्ही वेळेस केले जाते. असा हा नवरात्रीचा आध्यात्मिक पर्व, मंगलमय पर्व या ठिकाणी अनुभवास येते. त्याचा एक आगळा वेगळा अनुभव पाहायला मिळते. तर दिग्रस शहरामध्ये प्रभात फेरी देखील काढण्यात येते. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.
हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.